छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भोकरदन तालुक्यातील धावडा येथील मस्तान चौक पासून जामा मस्जिद पर्यंत सिमेंट रस्त्यांचे काम आजपासून सुरू करण्यात आले. रस्त्याच्या उद्घाटन सरपंच गंगूबाई बोराडे आणि उपसरपंच इक्बाल खान पठाण या दोघांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच परिसरातले अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी उपस्थिती सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामविकास अधिकारी मदन आफेळकर, माजी सरपंच बेलाप्पा पिसोडे, ग्रामपंचायत सदस्य सुगरणबाई, सय्यद निजामुद्दीन, गजानन गवळी, सय्यद अझर, सय्यद शोएब, सय्यद रशीद, सय्यद इरफान आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.